ज्वारीचं कोठार म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेल्या मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ या गावामध्ये काल अशी एक घटना घडली आहे की या घटनेमुळे ग्रामस्थांसह पोलिसांचं देखील डोकं चक्रावलेलं आहे. चौदा जुलैच्या पहाटे म्हणजेच सोमवारी पाटखळ गावामध्ये एका विवाहित महिलेचा मृतदेह हा कडब्याच्या गंजीमध्ये जळालेल्या अवस्थेमध्ये आढळून आलेला होता. तो मृतदेह विवाहित असलेल्या किरण सावंत या महिलेचा असल्याची माहिती नातेवाईकांकडून देण्यात आलेली होती. मृतदेह सापडल्यानंतर किरण सावंत हिचे नातेवाईक मोठा आक्रोश करत घटनास्थळावर दाखल झालेले होते. या हत्या प्रकरणी मृत किरण सावंत हिचा नवरा नागेश सावंत याला मंगळवेढा पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची चौकशी देखील सुरू केलेली होती. मात्र सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास या हत्या प्रकरणाला वेगळीच कलाटणी मिळाली. ज्या किरण सावंत या महिलेचा मृत्यू झालेला होता तीच किरण सावंत जिवंत सातारा जिल्ह्यामध्ये आढळून आली आणि संपूर्ण पोलीस दलासह मंगळवेढा तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली. मात्र त्या कडब्याच्या गंजीमध्ये मृत झालेली ती महिला नेमकी कोण होती हा सर्वात मोठा प्रश्न आता उभा राहिलेला होता. नेमकं काय आहे हे प्रकरण हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणारच आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S Prime News. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. सुरुवातीला किरणच्या नातेवाईकांकडून किरणने कडब्याच्या गंजीमध्ये पेटवून घेऊन आत्महत्या केल्याचं पोलिसांना सांगितलेलं होतं. मात्र त्यानंतर किरणच्या माहेरच्यांकडून किरणच्या नवऱ्यावर घातपाताचा संशय घेण्यात आलेला होता. त्यामुळे पोलिसांनी लागलीच किरणचा नवरा नागेश सावंत याला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी सुरू केलेली होती. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर नागेश सावंत याने भीतीमुळे त्याने न केलेला गुन्हा देखील कबूल केलेला होता. मात्र मंगळवारी सायंकाळच्या सुमारास या प्रकरणाला वेगळीच कलाटणी मिळाली. अगदी चित्रपटाला लाजवेल असा सस्पेन्स या घटनेमधून समोर आला. दिवसभर किरण सावंत हिचे नातेवाईक मोठा आक्रोश करत किरणचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात घेऊन गेलेले होते. मात्र जेव्हा तो जळालेला मृतदेह किरण सावंत हिचा नसल्याची माहिती तिच्या नातेवाईकांना मिळाली तेव्हा तिच्या नातेवाईकांच्या पायाखालची मात्र जमीन सरकली. मयत झालेली महिला ही किरण सावंत नसून ती दुसरीच महिला होती. तर किरण सावंत ही सातारा जिल्ह्यामध्ये ट्रेस झालेली होती. तर त्या कडब्याच्या गंजीमध्ये आढळलेल्या महिलेचा मृतदेह हा एका वेडसर महिलेचा असल्याची चर्चा गावामध्ये सुरू झाली.
मात्र या घटनेमागे होता एक भयंकर कट, जो रचला होता जिला सगळेच मृत समजत होते त्या किरण सावंत आणि तिचा प्रियकर आणि चुलत दीर असलेला निशांत सावंतने. विवाहित तसेच एका मुलीची आई असलेल्या किरणचे अनैतिक सूत नात्यामधीलच निशांत सावंतशी जुळलेले होते आणि तिला त्या व्यक्तीसोबत आपला संसार सुरू करायचा होता. त्यासाठी किरण आणि तिच्या प्रियकराने एक भयंकर कट रचला, अगदी क्राईम पेट्रोललाही लाजवेल असा. त्यांनी पंढरपूर परिसरामध्ये फिरणाऱ्या एका वेडसर महिलेला हेरलं. त्या वेडसर महिलेला पकडून तिची निर्घृणपणे हत्या करून कडब्याच्या गंजीमध्ये त्या महिलेला टाकून सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास प्रियकर असलेल्या निशांत सावंतने किरणला अगोदर सांगोला येथे घेऊन गेला. त्यानंतर सकाळच्या सुमारास साताऱ्याकडे जाणाऱ्या वाहनामध्ये किरण सावंत हिला निशांतने बसवलं आणि स्वतः मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ गावामध्ये परत आला, जेणेकरून कुणालाही त्याच्यावर संशय येणार नाही. अगदी सकाळी ज्यावेळी किरण सावंतचे नातेवाईक आक्रोश करत होते त्यावेळेस निशांत सावंत हा देखील त्यांच्या दुःखामध्ये सहभागी झालेला होता. त्या कडब्याच्या गंजीमध्ये जाळलेल्या महिलेला सगळेजण किरण हिचा जळून मृत्यू झाला असल्याचं समजून तिचा पती असलेल्या नागेश सावंत याला पत्नीच्या हत्या प्रकरणात ताब्यात घेण्यात आलेलं होतं. दिवसभर नागेशची चौकशी पोलिसांकडून सुरू होती. मात्र नागेश हा वारंवार आपण निर्दोष आहे, मी किरणला मारलेलं नाहीये असंच पोलिसांना सांगत होता. यानंतर मात्र पोलिसांची चक्रे फिरली आणि खबऱ्यामार्फत पोलिसांकडून गावामध्ये नेमकं काय चाललंय याची माहिती घेण्यात आली. यावेळी पोलिसांना एक महत्त्वाचा सुगावा लागला. ज्यावेळी किरण तसेच तिचा प्रियकर निशांत सावंत त्या वेडसर महिलेला कडब्याच्या गंजीमध्ये टाकून पेटवून दिलं होतं, त्यावेळी गावातीलच काही नागरिकांनी त्यांचं ते कृत्य पाहिलेलं होतं. मात्र त्या कडब्याच्या गंजीतून महिलेचा कोणताही ओरडण्याचा आवाज आलेला नव्हता, त्यामुळे गावकऱ्यांनी दुर्लक्ष केलेलं होतं. अगदी हीच माहिती पोलिसांना मिळाली आणि हाच धागा पकडून मंगळवेढा पोलिसांनी किरण सावंतचा शोध घ्यायला सुरुवात केली आणि किरण सावंतचे लोकेशन आढळलं ते थेट सातारा जिल्ह्यामध्ये. त्यानंतर पोलिसांनी तपासामध्ये हे सगळं प्रकरण विवाहित महिला किरण सावंत आणि तिच्या प्रियकराने रचल्याचं समोर आणलं. एका निष्पाप वेडसर महिलेची हत्या करून तिला कडब्याच्या गंजीमध्ये पेटवून देऊन आपले अनैतिक संबंध नैतिक करण्याचा मोठा कट किरण आणि तिचा प्रियकर निशांत सावंतने रचलेला होता. मात्र मंगळवेढा पोलिसांच्या सतर्कतेमुळे या जळीत कांडाचा झांगडगुत्ता आता मात्र उघड झालेला आहे. मंगळवारी रात्री उशिरा किरण सावंत हिला मंगळवेढ्यात आणलं गेलं. आता पोलीस विवाहित महिला असलेल्या किरण सावंत आणि तिच्या प्रियकराची कसून चौकशी करतायत.
सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबूयात. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका.